आ, महिला ही कवसा मुंब्रामध्ये राहणारी आहे तिचं सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लग्न झालं होतं तेव्हापासून ती त्यांच्या मिस्टरांकडे कुर्ला येथे राहत होती कुर्ला मुंबई येथे ती आता प्रेगनंट असल्यामुळे माहेरी कवसा मुंब्रा येथे आली होती ते दहा तारखेला सकाळी मॉर्निंग वॉकला बाहेर गेली असताना साडेसात आठच्या दरम्यान तिच्या मिस्टरांचा तिला फोन आला आणि कुठं आहे म्हणून विचारणा केली तिने सांगितले मी बाहेर मॉर्निंग वॉकला आलेली आहे आणि एकटीच आहे एकटीच एकटीचा सांगितल्यावर त्याला राग आला तो बोलला मला आत्ताच्या आता ती कुर्ल्याला परत ये परंतु तू बोलले मी या अवस्थेत उरलेला परत येऊ शकत नाही त्याने फोन ठेवला आणि थोड्या वेळानंतर ती महिला पुन्हा आपल्या आई वडिलांच्या घरी परत आली घरी आल्यानंतर परत तिच्या पतीचा तिला परत फोन आला आणि तिला सांगितलं की तू स्पीकर ऑन कर मग तिने स्पीकर ऑन करा आणि परत त्याने विचारलं की घरामध्ये कोण कोण आहे आता मी बोलले की आई वडील घरामध्ये आहे आणि मी आहे ठीक आहे बोलले स्पीकर ऑनच ठेव आणि तो त्याने तिकडनं बोलायला सुरुवात केली त्याने सांगितलं की मै तुम्हाला भेटीको तलाक देता मैं तुम्हारे को तलाग देता मैं तुम्हारे तलाक तलाक तीन वेळा बोलला समोर आणि त्याने फोन ठेवला त्यानंतर त्या महिलेने आई वडिलांना सदर गोष्ट डायरेक्ट ऐकलेली होती त्याच्या शेजारी काकांना यांना पण सांगितली आणि लगेच पोलीस स्टेशनला आले त्यांनी ती ते रेकॉर्डिंग आम्हाला पोलिसांना ऐकवली आणि आमची तक्रार दाखल करा असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही तिच्या म्हणल्याप्रमाणे डायरेक्ट तक्रार दाखल केलेली आहे आणि आता पुढील तपास सुरू आहे कुठले कायदे आपण दाखल केले आहे कुठले ला कलम लावलेला आहे आणि कशा पद्धतीनं पुढचा तपास सुरू आहे नवऱ्याला काय का आम्ही मुंब्रा पोलीस स्टेशनला बीएनएस तीनशे एक्कावन्न चार व मुस्लिम महिला कायदा कलम चार प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि तेरा तारखेला त्यांच्या पतीला बोलून बी एन एस पस्तीस तीन प्रमाणे त्याला नोटीस सुद्धा अदा केलेली आहे आता पुढील तपास सुरू आहे आपल्या माध्यमातून त्या परिवारला काय आव्हान असेल ज्या छोट्या छोट्या गोष्टींनी जे आव्हान करता कशा पद्धतीने परिवारमध्ये राहावं हे जी थोडी छोटी गोष्ट राहावं तर प्रत्येकाचं जे वैयक्तिक बाब आहे आपण परिवारामध्ये राहत असताना एकमेकांना एक सांभाळूनच राहायचं असते एकमेकांना समजून राहायचं असते परंतु आपल्यावर झालेला अन्याय हा पण सहन करायचा नसतो त्या महिलेने केला नाही त्याप्रमाणे आपल्याला अन्याय होत असेल तर त्याला वाचल्या फोडावी तसे तक्रार दाखल करायच पाहिजे